उद्या स्पेशल नवोदय मॅरेथॉन म्हणजेच सहा तास नवोदयचा क्लास आपला कंटिन्यू चालेल. पंधरा ऑगस्ट म्हणजेच स्वातंत्र्य दिनानिमित्त उद्या सहा तास सलग नवोदयचं मार्गदर्शन होणार आहे. पंधरा ऑगस्ट दुपारी बारा ते सायंकाळी सहा ही वेळ आणि ही तारीख तुम्ही सेव्ह करून ठेवा. सर्वांनी हा व्हिडिओ पण स्टेटसला ठेवा. झूम लाईव्ह, त्याचबरोबर यूट्यूब लाईव्ह आणि यूट्यूब लाईव्हची लिंक तुम्ही सर्व तुमच्या मित्रांना, शिक्षकांना आणि प्रत्येक व्हॉट्सअप ग्रुपवर पाठवू शकतात, कारण हे रेकॉर्ड बघण्यासाठी आपल्या सर्वांना या ठिकाणी निमंत्रण असणार आहे. तर सहा तास नवोदय मॅरेथॉन संपूर्ण मार्गदर्शन उद्या पाहण्यासाठी नक्कीच तुम्ही उत्सुक असाल. तर मी पण उत्सुक आहे आपल्यासोबत सहा तास गणित या विषयावर चर्चा करण्यासाठी. पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस दुपारी बारा ते सायंकाळी सहा. भेटूयात लवकरच.